हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आज नाश्त्याला ना आलू पराठा बनवायला घेतला होता. त्याच्यासाठी बटाटे उकडायला ठेवले. खाली कुकरमध्ये पाणी ठेवून त्याच्यावरती स्टँड ठेवते आणि मग डब्यामध्ये असं ठेवते. डायरेक्ट पाण्यात ठेवलं की काय होतं, बटाटे जास्त मग पातळ ही होते, भाजी होती, मग त्यामुळं सारण व्यवस्थित तयार होत नाही. त्यामुळं मग मी तसं करते. कुकर लावून दिला आणि नंतर मग कणिक मळायला घेतली. कणकीमध्ये थोडंसं मीठ आणि थोडासा ओवा घातला. ओवा घातल्याने छान चव येते आणि व्यव व्यवस्थित अशी ना छान मर्दून अशी कणिक मळून घ्यायची. चपातीपेक्षा थोडीशी पातळ ठेवायची, म्हणजे आपला आलू पराठा पण सॉफ्ट होतो आणि जेवढे छान मर्दल तेवढं आलू पराठ्याला सॉफ्टपणा येतो. आणि एक पंधरा ते वीस मिनिट तरी कणिक भिजत ठेवून द्यायची. कुकर लावला की अगोदर लगेच कणिक मळून ठेवायची आणि मग बाकी रेडी होईपर्यंत कणिक भिजली जाते छान. आणि तोपर्यंत कुकर दोन तीन शिट्ट्या केल्या की बटाटे कसं लगेच शिजतात. कुकरमधून काढून थंड करून घेतले आणि कांदा बारीक चिरून घेतला होता. थोडीशी पुदिन्याची पानं, आलं आणि मिरची. मिरची अगदीच तिखट होती म्हणल्यानंतर मी एकच घेतली होती, कारण मुलं जास्त तिखट खात नाहीत. पुदिन्याची पानं अशी बारीक कट करून टाकली. आता मिरची आणि आलं वाटून घातलं तरी चालते, पण जास्त एकच मिरची घालायची होती म्हणल्यानंतर मी वाटलं नाही, बारीक कट करून तशीच घालणार होती. कोथिंबीर बारीक कट करून घालून घेतली. कोथिंबीर थोडीशी जास्तच घालायची, कोथिंबीरीने कसं छान चव येते. नाश्त्याला बनवलं की कसं मग परत दुपारी पण मग मुलं खातात तेच. एक चमचा धनेची पूड घातली आणि एक अर्धा चमचाच लाल तिखट घातलं होतं. मिरची बारीक कट करून अगोदर थोडीशी घातली आणि बाकी कट करून मी साईडला ठेवली, कारण मुलांना अगोदर बनवून घेते आणि नंतर मग त्याच्यामध्ये थोडीशी मिरची घालते, कारण थोडंसं तिखट असेल तर पण म्हणजे खायला छान वाटतं. पण मुलं कमी तिखट खातात म्हटल्यानंतर मग मी तसं करते. मग मी आलं असं खिसूनच घातलं त्याच्यामध्ये. तुम्ही आलं मिरची आणि असं वाटून जरी घातलं तरी चालते. आणि थोडंसं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. कांदा काय करायचा, कांदा ज्यावेळी आपण बनवायला घेतो ना त्यावेळी मिक्स करायचं त्याच्यामध्ये, अगोदर मिक्स करून नाही ठेवायचा. मी आता लगेच बनवणार होते म्हणल्यानंतर मग मी आत्ताच घालून घेतला त्याच्यामध्ये कांदा.
आणि पराठा कसं सॉससोबत किंवा दह्यासोबत, दह्यासोबतच खाते, सॉस शक्यतो बाहेरचा आणत नाही, दह्यासोबत पण छान लागतो. आणि सारण करून झालं की लगेच मग कणकीला थोडंसं तेल लावून परत एकदा एक दोन मिनिट ना अशी व्यवस्थित मर्दून घेतली. अगदी सॉफ्ट अशी कणिक तयार झाली होती बघा. ओव्यानं काय होतं, छान अशी चव येते याला पराठ्याला. नंतर छोटासा असा एक गोळा काढून घेतला आणि लाटून भरलं की सारण हाताला जास्त चिकटत नाही मग, आणि व्यवस्थित जास्त भरलं जातं. जेवढी कणिक आहे त्याच्या तेवढं सारण घ्यायचं आणि असं लाटून त्याच्यामध्ये सारण घालायचं आणि वरून थोडंसं ना गव्हाचं पीठ हे करायचं, टाकायचं, म्हणजे काय होतं सारण व्यवस्थित मग पसरलं जातं नंतर आतमध्ये. आणि वरची कणिक अजून काढून घ्यायची साईडला. कणकीचं प्रमाण कमी आणि सारण जास्त असेल तर मग पराठ्याला छान चव येते. मग एक्स्ट्राची कणिक असं पुरी लाटून त्याच्यामध्ये सारण भरलं की एक्स्ट्राची कणिक ब बरीचशीच बाजूला निघते मग, त्यामुळं मग तसं करते. जास्त जाड नाही ठेवत, थोडंसं म्हणजे पातळच लाटते, जास्त जाड नाहीत आवडत. आणि नंतर मग बारीक मीडियम गॅसवरच भाजायचे, अगदी मोठा गॅस करून नाही भाजायचे. आणि तेल, तूप, बटर काही लावून भाजू शकता. अगोदर थोडा वेळ म्हणजे दोन्ही साईडनं मीडियम ह्याच्या भाजायचे आणि मग लास्टला थोडंसं गॅस मोठा करून भाजून घ्यायचं. छान झाले होते चवीला पण आणि सॉफ्ट पण झाले होते भरपूर असे. कधी तर कसं रोज तेच तेच ना तांदळाचाच प्रकार करण्यापेक्षा मग, आणि आता सुट्टी म्हणल्यानंतर वेळ असतो ना, असं खाल्लं की मग दुपारी मग लाईटमध्ये काही केलं तरी चालतं, त्यामुळं मग असं करते कधी कधी बदलून. आता बरेच दिवस झाले केलाच नव्हता. नाश्ता वगैरे आवरून झाला आणि आता जे फणस ठेवलं होतं काढलेलं ते पिकलं होतं, दोन ते तीन दिवस गेले, पण थोडंसं पिकलं होतं. जास्त पिकलं की काय होते नंतर म्हणजे ते खायला एवढी चव लागत नाही, त्यामुळं मग म्हटलं ते सोलून काढून सगळं डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवलं की नंतर मग दोन दिवस खायला येते. मग ते जास्त पिकत नाही, वरती असंच ठेवलं तर ते जास्त पिकलं जाते. मग प्रांजू पण थोडीशी मदत करत होती, कारण हे सोलायला थोडासा जास्त वेळ लागतो. आणि दोन तीन भाग असे करून शेजारी दिले, कारण भरपूर असं मोठं होतं, एवढं पण संपत नाही, दोन दिवसात ते पण संपणार नव्हतं, त्यामुळं मग थोडंसं शेजारच्या काकूंना दिलं, कारण नंतर ते खराबच होऊन जातं.
आणि मग सोलून असं बी साईडला काढून ठेवते. नुसतं गर साईडला काढले तर नंतर बी काढून खायला पण कंटाळा करतात, त्यामुळं बी काढून सगळं क्लीन करून घेतलं ना, मग तसं ठेवलं की मग मुलं कसं दिवसभर जे जेव्हा पाहिजे तेव्हा असं मग घेऊन खातात. फणस खाल्लं की कसं फणसामधून भरपूर प्रोटीन भेटतं, त्याच्यामुळं जास्त पटकन भूक पण लागत नाही. आणि आता दुपारी काही बनवायचं नव्हतं, कारण सकाळी आलू पराठा केलेल्यातलं दोन तीन राहिलेलं होतं आणि आता हे फणस होतं म्हणल्यानंतर तेवढंच बास होणार होतं. मग नंतर मी काही नाही बनवलं. आणि हे मला परवाच्या दिवशी ना चपाती द्यायच्या होत्या, अशा लाटून घेते बघा एक सोबत थोड्या जास्तीच्या, एवढ्या साईजची अशी चपाती लाटते. आता झाल्या होत्या चपाती सगळ्या करून झाल्यानंतर मी शूट घेतलं होतं. दोनशे चपात्या बनवून द्यायच्या होत्या आणि भाजलेल्या मग अगोदरच्या अशा डब्यामध्ये घालून बटर पेपर घालून त्याच्यामध्ये घालून त्या गरम राहतात थोड्या जास्त वेळ. आणि नंतर मग पॅक करून दिल्या. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. दोन ह्याच्यामध्ये ना अशा पॅक केल्या अर्ध्या अर्ध्या, एकात थोड्या जास्त झाल्या एकात कमी, पण एकाच ठिकाणी द्यायच्या होत्या म्हणल्यानंतर असं केलं होतं. खाली न्यूजपेपर ठेवून त्यावरती बटर पेपर घालून पॅक करते पेपरमध्ये आणि मग ते कवरमध्ये घालून देते.